राम राम मंडळी, मी Akshay Naykodi तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या अजून एका नवीनमध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत आपण ashtavinayak दर्शनाच्या भाग पाचच्या दिशेने. म्हणजे आपण भाग पाच मध्ये चाललो आपल्या ashtavinayak पाचव्या गणपती दर्शनासाठी, म्हणजेच की थेऊरच्या चिंतामणी दर्शनासाठी. तर आता हा सुद्धा आपला प्रवास असणार आहे पुणे, पुण्यावरनं वाघोली, वाघोलीवरनं थेऊर असा आपला हा प्रवास असणार आहे. तर चला जाऊयात थेऊरच्या चिंतामणीच्या दर्शनासाठी.
ठाणे रेल्वे स्थानकातून सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी इंद्रायणी एक्सप्रेस, तसेच सात वाजून आठ मिनिटांनी इंटरसिटी एक्सप्रेस आणि सात वाजून तेहतीस मिनिटांनी डेक्कन एक्सप्रेस सुटते. ही ट्रेन तुम्हाला थेट पुण्यापर्यंत नेऊन सोडेल. या प्रवासाचे तिकीट भाडे तुम्हाला पंच्याऐंशी रुपये इतके पडेल. या प्रवासात तुम्ही खंडाळा घाटातील अलौकिक सुंदर असे निसर्ग सौंदर्य पाहू शकता.
ठाणे रेल्वे स्थानकामधून सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी आपण पकडली होती इंद्रायणी एक्सप्रेस आणि या इंद्रायणी एक्सप्रेसने आपण तीन तासांमध्ये येऊन पोहोचलो ते म्हणजे पुण्याच्या रेल्वे स्थानकामध्ये. तर मंडळी, आता आपण पुण्याला येऊन पोहोचलोय. आता इथून आपल्याला वाघोलीला जायला बस पकडायची आहे.
पुणे रेल्वे स्थानकाच्या बाहेरून तुम्हाला वाघोलीला जाण्यासाठी बस भेटेल. ही बस तुम्हाला पंचवीस रुपयामध्ये वाघोली बस स्टॉपपर्यंत नेऊन सोडेल. सकाळच्या अकरा वाजता आपण वाघोली बस स्टॉपमध्ये जाऊन पोहोचलो, पण काहीच वेळापूर्वी थेऊरला जाणारी बस आपली सुटली होती. त्यामुळे आता थेट साडेबारा वाजता आपल्याला थेऊरला जाण्यासाठी बस भेटणार होती. तर आता आपण दीड तासाच्या वेटनंतर इथे आपल्याला थेऊरला जाण्यासाठी बस भेटली आहे. इथून आपल्याला थेऊरला जाण्यासाठी वीस रुपये इतके भाडे पडले.
थेऊरचे चिंतामणी मंदिर हे पुण्यापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या गणपती पंथानुसार सर्वोच्च देव गणेशाला समर्पित एक हिंदू मंदिर आहे. हे मंदिर Maharashtra राज्यातील गणेशाच्या आठ पूजनीय मंदिरांपैकी एक आहे. अष्टविनायकांपैकी पाचव्या नंबरचे मोठे आणि अधिक प्रसिद्ध असे हे मंदिर आहे. थेऊर हे गाव पुणे जिल्ह्यातील हवेली तालुक्यात वसलेले आहे. येथे जवळच भीमा नदी आणि मुळा मुठा नदीचा संगम पाहावयास मिळतो.
तर आता आपण थेऊरला येऊन पोहोचलेलो आहोत. आता आपण मंदिरात जाऊन दर्शन करूया. तर आपण मुंबईवरून निघालो, त्यानंतर ट्रेनने आपण पुण्याला आलो. पुण्यावरून मग आपण वाघोलीला आलो बसने आणि वाघोलीवरून तुम्हाला डायरेक्ट थेऊरसाठी बस भेटून जाईल. आलात.
आपले स्वागत आहे. चिंतामणी मंदिराकडे जाता की भगवंताचे स्वागत केले आहे.
धन्यवाद धन्यवाद.
मंदिराच्या कथेत भगवान गणेशाने आपल्या भक्त कपिल ऋषींसाठी लोभी राजा गणेशाकडून इच्छापूरक चिंतामणी रत्न कसे मिळविले आणि थेऊरमध्ये त्यांचे ध्यान करणाऱ्या ब्रह्मदेवाच्या अस्वस्थ मनाला त्यांनी कसे शांत केले याचे वर्णन आहे. हे मंदिर गणपती संत मोरया गोस्वामी यांच्याशी संबंधित आहे. जरी हे मंदिर प्राचीन काळापासून अस्तित्वात असले तरी मंदिराची सध्याची रचना त्यांनी किंवा त्यांच्या वंशजांनी बांधली होती. चिंतामणी मंदिर पेशवे शासकांसाठी विशेषतः माधवराव प्रथम यांचे आध्यात्मिक आकर्षण होते, ज्यांनी मंदिराच्या रचनेत नूतनीकरण केले आणि त्यात भर घातली. ashtavinayak दर्शनाच्या पाचव्या ठिकाणी थेऊरला भेट देण्याची शिफारस केली जाते, परंतु मोरगावनंतर यात्रेकरू थेऊरला दुसऱ्या क्रमांकावर भेट देतात, कारण हा मार्ग अधिक सोयीस्कर आहे. मुग्दल पुराणात असे म्हटले आहे, गण किंवा गुण किंवा गणसूर हा राजा अभिजित आणि त्याची पत्नी गुणवती यांचा मुलगा होता. एक बलवान परंतु तो लोभी आणि उग्र डोक्याचा योद्धा राजा होता. गण आपल्या पूजेद्वारे गणपती बाप्पांचे वडील शंकरदेवांना प्रसन्न करतो. महादेव गणाला स्वर्ग, पृथ्वी आणि पाताळ या तिन्ही लोकांचे राज्य देतात आणि असा आदेश देतात की गणाला तीन गुणांपैकी कोणत्याही गुणाने मारता येणार नाही. एकदा गण आणि त्याचे संपूर्ण कुटुंब इच्छापूर्ती चिंतामणी रत्नाचे मालक असलेल्या कपिल ऋषींच्या आश्रमाला भेट देतात. कपिल ऋषी राजकुमार आणि त्यांच्या सैन्याला चिंतामणी रत्नाच्या मदतीने तयार केलेले स्वादिष्ट अन्न देतात. लोभी राजकुमार चिंतामणी रत्न मला द्या अशी इच्छा कपिल ऋषींकडे व्यक्त करतो, परंतु कपिल ऋषी नकार देतात. तथापि गण कपिल ऋषींकडून चिंतामणी रत्न हिसकावून घेतो. गणपती बाप्पांचे भक्त कपिल ऋषी गणपती बाप्पांना रत्न परत मिळवण्यासाठी प्रार्थना करतात.
गणाच्या स्वप्नात गणपती बाप्पा त्यांच्या सैनिकांसह प्रकट होतात. त्यांच्या सैनिकांपैकी एक गणाचे डोके कापतो. गण उठतो आणि कपिल ऋषींना मारण्याच्या उद्देशाने त्यांच्या सैन्यासह कपिल ऋषींच्या आश्रमाकडे जातो. अभिजित त्याच्या मुलाला म्हणजेच गणाला परावृत्त करण्याचा प्रयत्न करतो आणि चिंतामणी रत्न कपिल ऋषींकडे परत पाठवण्याचा सल्ला देतो, परंतु ते सर्व व्यर्थ ठरतं. गण आश्रमाचा नाश करू लागतो. गणपती बाप्पांची शक्ती देवी सिद्धी प्रकट होते आणि एक हजार सशस्त्र योद्धे निर्माण करते. ते गणाच्या सैन्याचा नाश करतात, तर गणपती बाप्पा स्वतः गर्विष्ठ राजपुत्राचा शिरच्छेद करतात. गणपती बाप्पा कपिल ऋषींना चिंतामणी रत्न परत करतात. तथापि कपिल ऋषी रत्नाऐवजी त्याचा स्वामी निवडतात, म्हणून गणपती बाप्पा थेऊर येथे चिंतामणी नावाने ओळखले जातात. थेऊर हे नाव संस्कृत शब्द स्तवर म्हणजे स्थिर या शब्दापासून आले आहे. दुसऱ्या आख्यायिकेनुसार ब्रह्मदेवाने येथे ध्यान केले आणि गणपती बाप्पांच्या आशीर्वादामुळे त्यांचे अस्वस्थ मन स्थिर झाले. गणपती बाप्पांनी ब्रह्मदेवांची चिंता दूर केल्यामुळे त्यांना चिंतामणी म्हणून ओळखले जाऊ लागले. दुसऱ्या एका कथेनुसार देव राजा इंद्राने गौतम ऋषींच्या शापापासून मुक्त होण्यासाठी येथे कदंब वृक्षाखाली गणपती बाप्पांची पूजा केली, म्हणून हे ठिकाण कदंबनगर, कदंब वृक्षांचे शहर म्हणून ओळखले जाऊ लागले. सध्याचे मंदिर गणपत्य संत मोरया गोसावी किंवा त्यांचे वंशज धरणीधर महाराज यांनी बांधले आहे. मोरया गोसावी त्यांचे मूळ गाव चिंचवड हे आहे. ashtavinayak मंदिरांपैकी सर्वात महत्त्वाचे असलेले मोरगाव यांच्या दरम्यानच्या प्रवासात अनेकदा ते थेऊर येथील चिंतामणी मंदिराला भेट देत असत. पौर्णिमेनंतर दर चौथ्या चंद्र दिवशी मोरया थेऊर मंदिराला भेट देत असत. एका कथेनुसार त्यांच्या गुरूंच्या आदेशानुसार मोरयांनी थेऊर येथे बेचाळीस दिवस कठोर उपवास करून तपश्चर्या केली. या काळात त्यांना दैवी साक्षात्कार झाल्याचे मानले जाते. गणपती बाप्पा वाघाच्या रूपात मोरया गोस्वामी यांच्यासमोर प्रकट झालेले होते आणि त्यांनी मोरया गोस्वामी यांना सिद्धी दिली असे मानले जाते. अठराव्या शतकात पुण्याजवळील इतर गणपती केंद्रांसह थेऊर मंदिराला मराठा साम्राज्यातील ब्राह्मण पेशवे शासकांकडून शाही संरक्षण मिळाले. पेशवे गणेशाला त्यांचे कुलदैवत म्हणून पूजत होते. त्यांनी त्यांच्या हयातीत जमीन आणि रोख रक्कम दान केली आणि या गणेश मंदिरांमध्ये विशेषतः थेऊर आणि मोरगावमध्ये भर घातली.
थेऊर मंदिर पेशव्यांचे, विशेषतः माधवराव प्रथम यांचे आध्यात्मिक आकर्षण राहिले आहे. मंदिराचे नूतनीकरण करणारे माधवराव कोणत्याही युद्धात सहभागी होण्यापूर्वी आणि युद्धानंतर युद्धातील यशाबद्दल आभार मानण्यासाठी या मंदिराला भेट देत असत. माधवरावांनी त्यांचे शेवटचे दिवस मंदिराच्या परिसरात घालवले. त्यांच्या मृत्यूला कारणीभूत ठरलेल्या अत्यंत भयंकर आजाराच्या काळात माधवरावांनी त्यांना दुधाचा बारमाही अभिषेक करून प्रभूंना प्रसन्न करण्याचा प्रयत्न केला, पण ते काय शक्य होऊ शकले नाही. पेशवे बाजीराव प्रथम यांचे भाऊ आणि लष्करी सेनापती चिमाजी अप्पा यांनी एक मोठी युरोपियन घंटा दान केली, जी अजूनही मंदिरात लटकत आहे. वसई किल्ला ताब्यात घेतल्यानंतर त्यांना पोर्तुगीजांकडून युद्धातील लूट म्हणून ती घंटा मिळाली होती. सध्या हे मंदिर चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या ताब्यात आहे, जे मोरगाव आणि सिद्धटेक ashtavinayak मंदिरांचे देखील व्यवस्थापन पाहतात. ashtavinayak मंदिरांपैकी मोठ्या आणि अधिक प्रसिद्ध म्हणून चिंतामणी मंदिराचे वर्णन केले आहे. मंदिराचे उत्तरेकडील मुख्य प्रवेशद्वार मंदिराच्या आकाराच्या तुलनेने लहान आहे. तथापि चिंतामणी गणेशाचे मध्यवर्ती प्रतीक पूर्वेकडे तोंड करून आहे. मंदिरात एक लाकडी सभामंडप आहे जो माधवरावांनी बांधला होता. सभामंडपात काळ्या दगडात बनवलेले पाण्याचे कारंजे देखील आहेत. गणेशाला समर्पित मध्यवर्ती मंदिराव्यतिरिक्त मंदिर संकुलात अनेक लहान मंदिरे आहेत. महादेव मंदिर, विष्णू लक्ष्मी मंदिर, हनुमान मंदिर इत्यादी. मंदिराच्या मागे पेशवे राजवाडा देखील आहे. एकेकाळी माधवरावांचे हे निवासस्थान होते. आज मंदिराचे दैनंदिन कामकाज याच ठिकाणाहून केले जाते. मंदिराच्या आवारात चिंचवड देवस्थान ट्रस्टच्या माध्यमातून भक्त भाविकांसाठी अन्नछत्राची छान व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी तुम्ही पन्नास रुपयामध्ये पोटभर जेवण करू शकता. अन्नछत्र सकाळी अकरा वाजल्यापासून ते दुपारी दोन वाजेपर्यंत चालू असतं व संध्याकाळी सात वाजल्यापासून रात्री नऊ वाजेपर्यंत चालू असतं.
आजच्या महाप्रसादात आपल्याला एक भाजी, चपाती, वरण भात व गोडामध्ये शिरा देण्यात आला होता. तर मंडळी, आता आपलं थेऊरच्या चिंतामणीचे दर्शन झालेलं आहे. आता आपण परतीच्या प्रवासासाठी लागतोय. तर आता आपण पुन्हा इथून वाघोली, वाघोलीवरनं पुणे आणि पुण्यावरनं मुंबई असा प्रवास करणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आता आपला ashtavinayak थेऊरचा पाचवा गणपती होता. अजून तीन गणपतींचे व्हिडिओ येणं बाकी आहे, त्यासाठी आत्ता चॅनलला Subscribe करा आणि भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा आणि मेन म्हणजे फिरत राहा.